हॅलो नमस्कार, Soniya's worldमध्ये मी सोनिया तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत अगदी कमी वेळात म्हणजे दहा ते पंधरा मिनिटात होणारे आणि तितकेच पौष्टिक असे ज्वारीच्या पीठाचे खमंग खुसखुशीत तसे थालीपीठ. अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. हे थालीपीठ तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा लहान मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा जेवणासाठीही कधीतरी तुम्ही हे बनवू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर असे हे खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पीठाचे थालीपीठ कसे बनवायचे चला बघूया.
ज्वारीच्या पीठाचे खमंग खुसखुशीत थाली थालीपीठ बनवण्यासाठी इकडे मी दीड वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ आपण व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने बाकीचे पीठ मी अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. तर दीड वाटी ज्वारीच्या पिठासाठी बाकीच्या पिठाचं अर्धी वाटीचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी मिरची, लसूण आणि जिऱ्याचे वाटण करून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, कारण तुम्हाला किती जास्त तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरची ह्यामध्ये घाला. त्यानंतर ह्यामध्ये मी एक कांदा घेतलेला होता बारीक चिरून, तो घातलेला आहे. आणि मग त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मी तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ. त्यानंतर अर्धा चमचा मी हळद घातली. त्यानंतर ह्यामध्ये आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर ह्यामध्ये मी दोन चमचे आपलं तेल घातलेलं आहे. दोन चमचे हे नॉर्मल तेल आहे, गरम तेल घातलेलं नाही आहे. दोन चमचे घातल्यानंतर आता ह्यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. तर बघा आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण मसाले घातलेले आहे ते व्यवस्थित सगळे पिठाला लागले गेले पाहिजे, सगळे पी पीठ व्यवस्थित एकजीव झाले पाहिजे. तर व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे हे सगळे पीठ आणि मसालेसुद्धा. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा धनेपूड घातलेले आहे. धनेपूड आधीच घालायला विसरू नका, मी विसरले होते म्हणून ह्या स्टेजला मी ह्यामध्ये धनेपूड मिक्स करून घेतलेली आहे. आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घेते, जेणेकरून धनेपूडसुद्धा सगळ्या पिठाला व्यवस्थित लागली गेली पाहिजे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचा ह्याचं पीठ मळून घेणार आहोत. तर पी पाणी घालतानासुद्धा अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पाणी हे जे आहे ते मी थंड पाणी इकडे घेतलेलं आहे. आणि हे आता बघा तुम्ही इकडे बघू शकता, इकडे मी पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी मऊसर असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मुरवत ठेवायचं नाही, लगेचच ह्याचे आपण थालीपीठ बनवून घेणार आहोत. तर थालीपीठ बनवण्यासाठी इकडे आपल्याला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. आता इकडे मी कॉटनचा एक रुमाल होता तो घेतलेला आहे. रुमाल मी ओला करून घेतलेला आहे. जो कपडा तुम्ही घ्याल तो आपल्याला ओला करून घ्यायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला जितक्या मोठ्या आकाराचे थालीपीठ बनवायचे आहे त्यानुसार गोळा घ्या घ्यायचा आहे. तर मी इकडे मीडियम साईजचे थालीपीठ बनवणार आहे, त्यामुळे एकदम असा छोटासा असा गोळा मी घेतला आणि तो अगदी अगदी हलक्या हाताने मी थापते. तर थापताना पाण्याचा हा हात लावून आपण हे थापून घेणार आहोत, म्हणजे पा हात ओला करायचा आणि मग थापून घ्यायचा आहे. बघू शकता मी अगदी अलगद असे हे थालीपीठ थापून घेतलेले आहेत. मग मध्येच ह्याला बोटाच्या सहाय्याने मी असे होल करून घेतलेले आहेत. आता आपण हे थालीपीठ थापून झालेले आहेत, आता हे भाजून घेऊया. तर त्यासाठी मी तवा मी गॅसवर ठेवलेला आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला तवा तापत ठेवायचा आहे आणि मग त्यानंतर त्यावर तेल पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हायच ठेवायची आहे आणि त्यानंतर अलगदपणे हे थालीपीठ आपल्याला तव्यावर सोडायचे आहेत. तर बघा आता मी दोन्ही साईडने हे व्यवस्थित खमंग खुसखुशीत भाजून घेणार आहे. जे आपण बोटाच्या साहाय्याने होल करून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आधी मी तेल सोडलं आणि त्यानंतर ब-, चहू बाजूंनी याला व्यवस्थित तेल सोडून घेतलेलं आहे आणि अगदी खरपूस असे हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तेलाच्या ऐवजी इकडे तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. तर बघा आपण ह्या आता ह्या थालीपीठामध्ये जे कोथिंबीर वापरली आहे, कोथिंबीरीसोबत तुम्ही बाकीच्या ज्या पालेभाज्या जसं की मेथी, पालक किंवा कांद्याची पात अशा पालेभाज्या ज्या आहेत त्यासुद्धा तुम्ही इकडे घालू शकता. त्या खूप छान लागतात थालीपीठामध्ये. मुलं सहसा पालेभाज्या आवडीने खात नाही, तर त्यावेळेला असा एक छान ऑप्शन आहे की आपण अशी थालीपीठं करून त्यामध्ये भाज्यांचं असं प्र भरपूर प्रमाण भाज्या भ-, भरपूर प्रमाणात भाज्या घालून हे थालीपीठं तुम्ही करू शकता आणि मुलांच्या पोटातसुद्धा भाज्या जातील आणि चविष्ट असे थालीपीठसुद्धा ते तयार होतात. तर खूप छान असं एक थालीपीठ माझं भाजून झालं. त्यानंतर अगदी दुसरा थालीपीठसुद्धा मी थापून घेतलं आणि ते तव्यावर असं खमंग खुसखुशीत मी भाजून घेते. तर बघा अगदी सोपी पद्धत आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये हे थालीपीठ तयार होतात आणि चवीला खूप छान लागतात. नाश्त्यासाठी हा अत्यंत उत्तम पर्याय आहे. मुलांच्या टिफिनलासुद्धा हे तुम्ही थालीपीठ देऊ शकतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील असा हा पदार्थ आहे आणि तितकाच पौष्टिक देखील आहे. खूप छान चवीला होत होतात हे थालीपीठ. ह्यासोबत तुम्ही लोणीसुद्धा खाऊ शकता किंवा चटणी तुमच्याकडे एखादी असेल तीसुद्धा ह्यासोबत छान लागते. तर दोन्ही थालीपीठं माझ्याकडे भाजून झाली. आता ही सर्विंग प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. तर बघा आपले दोन थालीपीठं मस्त असे तयार झालेले आहे, खमंग खुसखुशीत. आणि इकडे मी हे दह्यासोबत सर्व करते. तर तुम्ही ह्याबरोबर लोणीसुद्धा खाऊ शकता. तर बघा छान असे हे आपले थालीपीठ तयार झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you.